आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नवीन ध्यास नवीन विकास, नयनाताई पाटील यांची उमेदवारीची तयारी. बागलाण तालुक्यातील नामपूर जिल्हा परिषद गटात नव्या नेतृत्वाचा उदय होत असून सौभाग्यवती नयना किरण पाटील भदाणे खीरमाणी यांनी इच्छुक उमेदवारी दाखविण्याची तयारी दर्शवली आहे. या उमेदवारीमागे सामाजिक जाण, लोकसेवेची निष्ठा आणि विकासाचा दृढ संकल्प आहे. नयनाताई या लोकनेते व दलितमित्र स्वर्गीय पंडितराव धर्माजी पाटील यांची नात असून भारतीय सैन्यात सेवेत असलेल्या शिवाजी पाटील यांची कन्या आहेत.
ही एक मोठी संधी ओढून आलेली आहे.
त्यांचे पती माननीय किरण पाटील यांनी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देत विद्यार्थ्यांना दिशा दिली आहे.
त्या संधीचं सोनं मतदार बंधूंनी तुम्ही करावं असं तरी माझ्या मते मत खूप मला माझ्या मते मला वैयक्तिक
भदाणे परिवाराने शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रात मोलाचे कार्य केले आहे. या परंपरेचा वारसा नयनाताई समर्थपणे पुढे नेत आहेत.
भाऊंनी जे केलेलं आहे बागलांसाठी, त्या भाऊंनी केलेल्या कामावरच आतापर्यंत तरी आमदार निवडून आले
तळागाळातील लोकांशी थेट नातं जपणाऱ्या या महिलेला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. निस्वार्थ सेवा, आपुलकीचा जिव्हाळा आणि गोरगरिबांसाठी लढणारा आवाज म्हणून नयनाताई ओळखल्या जातात.
त्याच्यावरच चालू.
ताई कायम महिला सक्षमीकरण, शिक्षण व आरोग्य क्षेत्रात सक्रिय आहेत.
नगराध्यक्ष घुसवताना
दिवाळीच्या निमित्ताने नैनाताईंनी आपल्या नामपूर जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थ आणि महिलांना सुख, समृद्धी आणि विकासमय दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
जिल्ह्यामध्ये कोणाचे टार्गेट
नवीन ध्यास नवीन विकास, नैनाताईंसोबत प्रगतीचा विश्वास. स्वच्छ निर्मळ नेतृत्व म्हणजे नैनाताई यांची ओळख.
ही कल्पना
Lokprabodhan मराठी महाराष्ट्र.
आरम नदीच्या तीरावर उद्यान बांधले. हे रस्ते होते ना, रस्ते मातीचे होते. भाऊ नगराध्यक्ष झाल्यावर सगळे रस्ते डांबरीकरण कॉन्क्रीटचे झाले. आणि शैक्षणिक क्षेत्रात ही त्यांनी आमूलाग्र काम केलेलं आहे. अनेक गोष्टीमध्ये त्यांनी फार भर भरीव काम केलेलं आहे. पूर्वेपासून तर पश्चिम पश्चिमेपर्यंत बागलाण तालुक्या उत्तरेपासून तर दक्षिणपासून असं प्रत्येक गावात त्यांचं ओळखीचं नव्हतं असं कोणीच म्हणणार नाही. कमीत कमी पंचवीस टक्के लोक प्रत्येक गावातले लोक कोकणी सुद्धा त्यांच्या लक्षात होते, आदिवासी सुद्धा लक्षात होते. इतकी त्यांची मेमरी कुशल आणि तीव्र होती. हा, आणि आपणही आपल्या गावात प्रयत्न केले, आपल्याला यश आलं नाही, तो भाग आला. आपण शाळा काढली, सरकार दरबार बांधण्यासाठी आपली ताकद कमी पडली. कमी ताकद पडल्यामुळे ना आर्थिक परिस्थिती आपली नाजूक असल्यामुळे शाळा काढण्याची घाई दुष्काळी येण्याची घाई एकच झाली. त्यामुळे गावात पैसा नव्हता. आम्ही भाऊंना इंदू गुरुजी, मला दादा, त्र्यंबक पाटील, त्र्यंबक दावल असे चार पाच माणसं गेलो.
त्यांनी आम्हाला भाऊंनी प्रथम उगारून दिलं. एवढंसं गाव दुष्काळाचं सार, पैसे नाहीत काय नाही, शाळा काढणं साधं काम नाही, फार मोठं काम आहे. शाळा काढून दाखवणं, मी दमून गेलो, मी थकून गेलो म्हणजे. तर त्यांनी नंतर होकार दिलं आणि आपली शाळा जोडून सहा महिन्यात ग्रँटेड करून आणली आणि लोकांना पगार चालू झाला. हे एक मोठं भरीव काम भाऊंनी आपल्या गावाला दिलेलं आहे.
आणि आज आपल्याला गणपती बाप्पाच्या साक्षीने नयनाची उमेदवारी आपण ह्या खिरमानी गटातून अ, मनोनीत करीत आहोत. आपल्या सर्वांचा निश्चितपणे याला पाठिंबा असेल याची मला अ, निश्चितपणे खात्री आहे. अ, आपलं गाव हे कष्टाला कधीच कमी नाही. आता दाजींनी वर्णन केल्याप्रमाणे आपण अतिशय कष्टाने आपलं इकडे सगळं हे उभं केलेलं आहे. फक्त आपल्याला पाण्याची व्यवस्था असेल, काही आरोग्य सुविधा असतील, ह्या जर आपल्याला मिळाल्या तर आपल्याला अजून चांगल्या प्रकारे काम करता येईल.
या
आणि विशेष म्हणजे आपला नामपूर गट हा ह्यावेळी महिला झालेला आहे आणि हा महिलांचा बहुमान आहे आणि म्हणून आपण नयनाची उमेदवारी या निमित्ताने घोषित करीत आहोत. नयनाला स्वतःला अ, सामाजिक आणि राजकीय वारसा आहे. आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे की नयनाचे आजोबा अ, स्वर्गीय दलित मित्र अ, भाऊ हे सर्वांना ज्ञातच आहेत आणि त्यांचे कार्यसुद्धा सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपण या रूपाने नयनाला संधी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. समोर आव्हान आहे, आव्हान निश्चितपणे मोठे आहे आणि आव्हान मोठे असेल तरच लढण्यामध्ये मजा येते. आपल्या सर्वांचा पाठिंबा असेल तर आपल्याला यश आपलं हंड्रेड पर्सेंट आहे आणि आपल्याला काहीतरी चांगलं घडवण्यासाठी आपण हे सगळं करतो आहोत.
हे तर असेल बरोबर.
आपल्याला गावाचा विकास करायचा आहे, आपल्या परिसराचा विकास करायचा आहे. भरपूर सारा बॅकलॉग आहे. पाण्याची व्यवस्था असेल, आरोग्य सुविधा असेल, शाळा असतील, आपल्याला एकदम चांगल्या प्रामाणिकपणे काम करायचं आहे. खूप जण सांगतात की इलेक्शन पुरतं वचन देतात लोक, पण आपला उद्देश हा अतिशय निर्मळ आणि स्वच्छ असा आहे. तर या सगळ्या कार्यामध्ये आपल्या सर्वांचा निश्चितपणे पाठिंबा मिळेल. आपण सर्व हक्काची माणसं आहोत, आपण पुढे होऊ. आपलं गाव जरी छोटं असलं आणि मतदारसंघाच्या मानाने आपलं मतदान जरी कमी असलं तरी खारीचा वाटा आपल्याला उचलायचा आहे आणि आपण एकजूट झालो तर लढाई आपल्या दृष्टीने निश्चितपणे सोपी होणार आहे. तर परत एकदा मी सर्वांना आमच्या सगळ्या भावांच्या वतीने विनंती करतो की आपण सर्व नयनाच्या मागे उभं राहू आणि एका चांगल्या कार्याला हातभार लावू. आपली भूमी ही प्रभू रामचंद्रांची अगदी छान असं भूमी आहे, पवित्र भूमी आहे. या रामचंद्रांना आपण प्रार्थना करूया, गणपती बाप्पाला प्रार्थना करूया, सगळ्या इथल्या ग्रामदैवताला प्रार्थना करूया, आपले सगळे ज्येष्ठ नागरिकांना प्रार्थना करूया आणि ह्या चांगल्या कामाला आपण सुरुवात करूया.